हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज खरं व्लॉग करायचा नव्हता मला, पण आता फ्रेश झाली होती तर म्हटलं चला करूया, जेवढा होईल तेवढा करूया. तर आज मंगळवार आहे आणि कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असणार मला खूप सर्दी झाली होती, घसा पण दुखत होता आणि सर्दी औषध वगैरे घेतलं. काल मी सकाळी एकदम व्यवस्थित होते आणि हळूहळू हळूहळू मग रात्रीपर्यंत दुपारपर्यंत पूर्ण सर्दी जी आहे ती खूप जास्त वाढली. मी 6 वाजेपर्यंत केला कंट्रोल, पण नंतर नाही झालं आणि गोळी घेतली. माझं असं असतं की मी गोळी घेतली की जास्त डाऊन होते असं मला वाटतं, अजिबात म्हणजे शरीरात त्राण राहत नाही असं म्हणता येईल. आणि इतकी म्हणजे गळून गेले मी की रात्री ना मग मी डायरेक्ट व्हिडिओ एंड केला, व्हिडिओ वगैरे केला नाही. आणि आज सकाळी पण ना उठले, टिफिन, रोनीची शाळा होती, अजिबात इच्छा नव्हती उठायची, पण रोनीची शाळा आहे आणि सुट्टी नको म्हणून मला उठले, त्याचा टिफिन तयार केला आणि कसाबसा टिफिन तयार केला. मग मिस्टरांना उठवलं, त्यांनीच आवरलं रोनीचं वगैरे आणि त्याला शाळेत पाठवलं. आणि त्यानंतर जे झोपले मी ते 11 वाजताच उठले, कारण अजिबात म्हणजे ना उठायची इच्छाच होत नव्हती. आणि मला वाटतं गोळी घेतल्यानंतर ना झोप जास्त येते, तर ती गोळी घेतली आणि एवढी झोपले एवढे झोपले की 11 वाजता सुद्धा मला म्हणजे असं होत होतं की उठायला नको अजिबात. पण बराच वेळ झाला होता, मग कशी बशी उठले आणि रोनीत पुरताच मी सकाळी केला होता, त्याला सकाळी बटाट्याची भाजी आणि पोळी करून दिली होती. तर मी तेवढंच बनवलं होतं, मी जास्त म्हणजे कणिक मळून ठेवलं होतं, पण पोळी मी त्याच्यापुरताच केली होती. आणि बटाट्याची भाजी पण ना मी थोडीशीच बनवली होती, जास्त केली नव्हती. म्हणून मग त्यानंतर उठले, तोंडावर पाणी मारलं, आंघोळ वगैरे केली नाही कारण सर्दीमुळे ना थोडासा ताप पण होता मला आलेला. तर त्यानंतर मी स्वयंपाक केला आणि स्वयंपाक केले, जेवले, थोडीशी बसली, पण बसल्यानंतर ना असं आपोआपच झोप येत होती. परत आले आणि परत झोपले झोपले, मग 4 वाजता उठले आणि मग नंतर असं झालं की जितकं जास्त झोपेल तितकं जास्त अशक्तपणा येईल मला असं वाटलं, म्हणून मग उठले, बसले, चहा वगैरे केला. पसारा घरात होता तसाच होता, कारण मिस्टर जरी घरी होते तरी त्यांचं ऑफिस सुरू होतं आणि ऑफिस सुरू होतं तर मग ते काय मदत करणार ना, त्यांचं आपलं काम चालू होतं आणि मी आपली झोपलेले. नंतर त्यानंतर उठले, चहा पिला, फ्रेश झाले. फ्रेश नाही म्हणता येणार, तशाच अवस्थेत मग मी जे किचन ओट्यावर जो पसारा होता, भांडी होती ती सगळी आवरली, घरं आवरली कपडे पण तसेच पडले होते, ते मशीनला लावले. म्हणजे असं होतं की आजारी पडल्यानंतर पण कामं जी आहेत बायकांना ती सुटत नाही, नाही म्हटलं तरी करावीच लागतात. तर मग ती केली आणि त्यानंतर मग मी आंघोळ केली. मी आंघोळ पण केलेली नव्हती आज, सकाळपासून अशीच झोपूनच होते, झोपूनच होते. आणि नंतर ना असं झालं की नको आंघोळ करूया म्हणजे छान असं फ्रेश वाटेल. तर मी 6 वाजता आंघोळ केली, फ्रेश झाले आणि आत्ता थोडीशी बरी वाटते. आता वाजलेत 7:45. स्वयंपाक नाही करणार कारण की मी सकाळीच जेव्हा केला ना मला माहिती होतं की माझ्याकडनं होणार नाही, म्हणून मग मी त्याच वेळेला जास्तीचा केला होता. आणि नंतर पण मी बटाट्याची भाजीच केली होती, कारण भाजी पण नव्हती, भाजीच आणलेली नव्हती. शनिवार रविवार ताईकडं गेलेले होते, मग भाजी वगैरे काही आणली नव्हती. तर आत्ता मिस्टरांना मी पाठवलं होतं, ते म्हणत होते चल, पण मला अजिबात इच्छा नव्हती बाहेर जायची. तर त्यांना आणि दळण पण संपलं होतं, मेन म्हणजे पीठ पण माझं संपलं होतं, तर ते पण दळून आणायचं होतं. आणि सर्दी अजून पण आहे. तर ही भाजी आणली आहे, मिस्टरच गेले होते, काय आणलं आहे अजून मी बघितलं पण नाही आहे. आणि दळण पण थोडंसंच दळलं आहे, मी जास्त दळून आणते पण यावेळेला कमीच दळलं आहे. आणि पाणी ठेवलं आहे गरम करायला, कारण सर्दी आहे तर मिस्टरांनीच पाणी ठेवलं. ते म्हटले की गरम केलेलं उकडलेलंच पाणी प्या, बरं वाटेल, कारण त्यांना पण आता थोडं वाटतंय घसा वगैरे खराब झाला असेल आणि रोणीतला तर आधीपासूनच आहे. तर गरम करायला ठेवलं आहे. आणि मी तुळशीबागेत गेले होते ना, तर त्यावेळेला तिकडनं अजून एक आणलं होतं, तर ते दाखवायचं राहिलं, त्या दिवशी विसरले मी, कारण ते आधीच लावलं होतं. तर मी हे आणलं होतं मॅग्नेट. मला याची फार आधी हौस होती की मॅग्नेट आणायचं फ्रीजला लावायला. असं नाही की हेच आणायचं, काहीतरी कार्टूनचं पण असलं असलं तरी चाललं असतं, पण मला हे मिळालं. मराठी महिने आहेत तर ते आणलं आणि एक वदनी कवळ घेता. म्हटलं हे किचनमध्ये बेस्ट राहील. तर हे दोन असे मॅग्नेट जे आहेत ते मी किचनसाठी आणले होते. तर त्या दिवशी ना ते आधीच मी लावलं म्हणून लक्षात राहिलं नाही. आणि फ्लावर असंच एक फुलदाणी टाईप पण आणलं आहे, तर ते पण मी दाखवायचं विसरले होते, कारण ते पण मी ठेवलेलं होतं बाजूला.
अभी अपना एक कॉल है. ये जो एड्रेस रखने हैं.
तर हे असं एक आणलं होतं मी,
I think we can start क्योंकि वो मैच हो रहा है प्रॉपर.
डेकोरेटसाठीच आणलं आहे हे पण. दोन आहेत ते इकडंच ठेवलेत मी.
हाँ, आयर्लैंड में।
भाजी काय काय आणली आहे माहीत नाही, बघावं लागेल. आता उद्या मी रोनितला परत टिफिन द्यायचं आहे म्हटल्यावर.
वो कर दिया है ना उन्हें।
गिलकी आणली आहेत, फ्लावर आणला आहे, छान असा फ्लावर आहे. तर उद्या याचीच भाजी देईल मी रोनितला टिफिनला. काकडी आणली, सर्दी झाली आहे पण तरी काकडी ठीक आहे, कोशिंबीर करून खायला बरं आहे. आणि शिमला मिर्च, बटाटे, टमॅटो आणि अद्रक. सर्दी झाली आहे तर अद्रक बरं आहे, त्याचा चहा पिऊ करून प्यायला. असं तर अद्रक असतंच, एवढंच आणलं आहे कारण जवळ असल्यामुळे ना मी संपलं तसं आणत असते आणि बऱ्याच वेळा घरच्या पण भाज्या होतात. तर आता उद्या मी आत्ताच फ्लावर चिरून ठेवते, म्हणजे उद्या सकाळी लवकर करायला बरं. चिरायचं म्हटलं की मग वेळ जातो त्यामध्ये, आधी जर तयार करून ठेवलं तर मग पटकन होतं उठल्यावर. तर फ्लावर जो आहे तो आत्ताच चिरून ठेवते. चला.
रात्री मी ना भाजी वगैरे चिरून वगैरे ठेवली आणि त्यानंतर परत आवरलं आणि झोपून गेले. तर आज दुसरा दिवस आहे, म्हणजे काल मंगळवार होता, आज बुधवार आहे. तर मी ना बाकी सगळी कामं जी होती झालेली होती माझी, फरशी वगैरे पुसून झालं, पूजा वगैरे झालं होतं, सगळं आवरून झालं होतं. आणि लकीली स्वयंपाक पण मी रोनितला जेव्हा सकाळी टिफिन बनवला ना त्याच वेळेस माझा झालेला होता. फक्त चपात्या तेवढ्या राहिल्या होत्या, पोळ्या करून घ्यायच्या राहिलेल्या होत्या. तर वेळ होता आणि यावेळेला ना मी महिन्याच्या सुरुवातीलाच किराणा जो असतो तो करून घेते. तर यावेळेला ना किराणा जो होता माझा करायचा राहिला होता आणि मला असं फारशा गोष्टी नाही, पण मेन मेन गोष्टी ज्या महिन्याला दर महिन्याला लागत असताना त्याच तेवढ्या संपलेल्या होत्या. तर म्हटलं इथूनच जवळच्या जवळच जाऊन घेऊन यावं. मी नेहमी डीमार्टला जात असते, पण यावेळेला ना शनिवार रविवार जो आहे तो ताईकडं गेला होता आणि आता साखर वगैरे पण जी आहे ती संपलेली होती आणि आणणं गरजेचं होतं. तर मग मीच म्हटलं की यावेळेला नको डीमार्टला वगैरे जायला, यावेळेला आपण इथल्या जवळच्याच किराणा मालाकडून ते घेऊन येऊ सामान. आणि फार जास्त गोष्टी पण आणायच्या नव्हत्या, जेवढ्या संपल्यात तेवढ्याच ज्या आहेत त्या घेऊन येऊ. आणि त्याच्यामुळं मग मी इथे जे जे संपलं आहे ते ते बघत होते आणि त्याची जी लिस्ट आहे ती करून घेत होती, जेणेकरून तिथं गेल्यावर ज्या आहेत बाकीच्या गोष्टी तिथं गेल्यावर पण दिसतात. आणि मी जाणारच होते सोबत, तर मग मी ज्या जेवढ्या मला आठवत होत्या मी त्यात तेवढ्या त्याची लिस्ट बनवून घेतली होती इथे. आणि इथं खूप अंधार वाटते, सकाळचा वेळ आहे तरी पण असं पूर्ण अंधार अंधार झालेलं आहे वातावरण.
आजचं वातावरण पण जरा विचित्रच आहे, म्हणजे आजारी पडल्यानंतर हे असं वातावरणात अजून जास्त आजारी पडल्याचं फिलिंग येतं. आणि कालच्या दिवशी ना बरं नव्हतं, तर छान असं ऊन पडलं होतं, कडक ऊन बाहेर पडलेलं होतं. तर कालच्या दिवशी कामं केली असती ना तर खूप चांगलं झालं असतं. आणि आज थोडं बरं वाटतंय आणि मी कालच विचार केला की आज ऊन पडलंय तर उद्या जे आहे ती बाकीची कामं करून घेऊ, कारण फर्निचर जे आहे ते साफ करून घ्यायचं. बरेच दिवस झाले विचार करते मी की क्लिनिंग करून घेऊ करून घेऊ, पण अशा वातावरणात ना अजिबात इच्छा होत नव्हती. काल ऊन पडलं तर म्हटलं करूया, तर आज परत तसंच वातावरण झालं, अजिबात ऊन नाही आहे. आणि कसं वातावरण आहे, अशा वातावरणात काही वाळवायचं म्हटलं तर ते जास्त खराब होईल पण चांगलं राहणार नाही. आणि हे जी गुलाबाची कळी आहे ना, जवळजवळ मला वाटतं 15-20 दिवस झाली ही अशीच्या अशी आहे, उमलत पण नाही आहे आणि काही नाही. मला वाटतं 3 आठवडे झाले असतील, 15 दिवस पण मी फार कमी म्हणते. त्याला बघा कसं झालंय, उमलत पण नाहीये ते. मोगऱ्याच्या सगळ्या कळ्या संपल्या आहेत, त्यामुळे त्याला पण आज एक पण फुल नाहीये, याला पण नाहीये अजून तरी. कळी उमलली आहे, म्हणजे कळी आहे, येईल. तर असं वातावरण आहे, काम करायचं म्हटलं तरी नाही करू शकत. आणि सामान घ्यायला गेले होते तर थोडासा सामान आणलाय मी, फार जास्त सामान आणला नाहीये. एवढीच पिशवी भरून यावेळेला किराणा आणलाय मी, कारण लागेल मी तेवढाच सामान आणलाय, एक्स्ट्रा जसं लागेल तसं बघत आहे. आणि इथं प्लास्टिक आणलंय, हे रोहितला टिफिनला द्यायला बरं पडतं. आणि इथे पसारा आहे तो तसाच आहे. हे मिस्टरांनी आवरून ठेवलंय, म्हणजे त्यांनी किचन ओट्यावर हे जे आहे ते क्लीन करून ठेवलं होतं, वॉश करून ठेवलं होतं. आणि त्याची अर्धी भांडी इकडे ठेवलीत आणि बाकीची तिकडं आहेत, तर ते पण रचायचंय. खरं तर म्हणजे ताईकडनं आल्यावरच ते केलं असतं, पण आजारी पडली म्हणून सगळं जागेवर राहिलं. तर आज आहे वेळ तर आजच आवरून घेते, नाहीतर परत रोहिणी आल्यानंतर मग वेळ मिळत पण नाही.
रोहित आलाय शाळेतनं आणि आज मी किराणा करायला गेले होते ना, तर तिकडनं आज मी मॅगी पण घेऊन आली. माहीत नाही का मला यावेळेस असं वाटलं की मॅगी घ्यावी रोहितसाठी आणि मी घेऊन आली. आणि अजून किराणा आहे तिथेच आहे.
भरला नाही आहे मी. आणि रोनित शाळेतनं आला आहे आणि त्याला दिसलं, ते वरतीच होतं पॅकेट, त्याला लगेच दिसलं. तर आल्या आल्या लगेच माझ्या मागं लागला आहे की मला मॅगी आत्ताच्या आत्ता बनवून दे. म्हणजे भाजीपोळी नाही खायची, मॅगी खायची. असो, मॅगी कोणाला नाही आवडत, मला पण आवडते. तर इथं मी मॅगी बनवायला ठेवलेली आहे, मॅगी बनवते.
मॅगी बनवतीये, मॅगी बनवतीये कोणासाठी?
नाटक बघ किती नाटक करतोय, स्वतःच माझ्या मागं लागलाय ना.
आज मजा करणार.
काय मजा करणार, मॅगी अनहेल्दी खायची नाही. असो, मी सांडली होती त्याच्यासाठी. आणि अजून माझे ना भांडे आवरायचे राहिले, किचन ओटा आवरायचा राहिला, पसारा आहे. तर आज ना व्हिडिओ एडिट वगैरे करत होती, कारण काल केलेले नव्हते आणि मिस्टर होते तोपर्यंत तर फक्त स्वयंपाक आणि जेवणच झालं. कपडे झालेत आवरून आणि आज फरशी पण झाली आहे, सकाळीच पुसून घेतली मी, आवरून घेतली. तर भांडे आणि किचन ओटा तेवढा बाकी आहे आणि जो किराणा आणला आहे तो भरायचा तेवढा राहिला आहे. तर आज पण कामं आहेत भरपूर, वरची कामं एक्स्ट्राची करायची, पण इच्छा नाही होते करायची, काय करावं असं झालं आहे. करावे लागेल पण अजून नाही, बघेल उद्या परवा करेल. तर किचन ओटा तेवढा आवरून घ्यावा लागेल आणि मॅगी पण होतेच आहे.
याला
अजून आहे 2 मिनटं, 5 मिनटं.
हाफ मिनिट, म्हणजे आत्ता पण बनायला सुरू झाली आहे.
हां, थोडी झाली, थोडी ती खरं 2 मिनटं लिहिलं आहे त्यावर, 2 मिनटात नाही होत, वेळ लागतो तिला बनायला. एवढी एक्साइटमेंट आहे मॅगी होऊन अशी, म्हणजे मी त्याला ना मागच्या महिन्यात मी आणली नव्हती, जेव्हा मी डीमार्टला गेले ना त्यावेळेला मी मॅगी घेतली नव्हती आणि त्याच्या मागच्या वेळेस घेतली होती I think. तर मी पूर्ण पूर्ण जो मागचा महिना आहे ना तर त्याला मॅगी दिलेली नाही आहे आणि आता मी घेऊन आले, आज खरं गेले होते तर त्याला एवढी एक्साइटमेंट झाली की कधी मॅगी, म्हणजे असं वाटतंय जवळजवळ त्याने वर्ष झाला खाल्ली नसेल. सो मुलांना आवडतं तर काय हरकत नाही. आणि मी तूप पण आणलं होतं, आज गेले ना किराणा करायला तर डेअरीवरनं तूप पण घेऊन आली आहे. आणि हे तूप ना असं वेगळंच दिसतंय, मी पहिल्यांदा आणलं आहे त्यांच्याकडनं. आणि हे असं ना थोडंसं काळपट वाटतंय, असं का असेल काय माहिती. अजून मी ओपन करून बघितलं नाही आहे, त्याचा वास वगैरे घेऊन बघते.
काय
तूप
असलं तू
तूप कसलं असतं. तर मॅगी झाली आहे बऱ्यापैकी, आता देते त्याला. तर त्याला पेशन्स नाही आहे अजिबात.
हे जे तूप आणलं होतं ना मी, जरा मला वेगळंच वाटत होतं. म्हणजे दिसताना ना ते असं थोडंसं काळपट आणि खूप जास्त असा पिवळापणा होता. म्हणजे गाईचं जे तूप असतं ना ते येल्लो असतं, पण इतकं पण नसतं. तर मला असं वाटत होतं त्यामध्ये त्यांनी हळद वगैरे तर नाही ना टाकली, कारण मी नेहमी दुसरीकडनं तूप आणत असते. यावेळेला मी किराणा करायला गेले ना, त्याच्या शेजारीच बेकरी सॉरी डेअरी होती, तर तिथून मी हे तूप आणलं आहे. आणि माहीत नाही ते कसं आहे, आता काढून बघितल्यावरच कळेल की ते कसं आहे. आणि ना मी त्याचा वास पण घेऊन बघितला तर मला असं ना गाईच्या तुपासारखं ते वाटलं नाही. म्हणजे होतं दिसायला असं ना रवाळ होतं, दाणेदार टेक्स्चर होतं त्याचं, पण गाईचं तूप असं मला वाटत नव्हतं. असं वाटत होतं जसं ते म्हशीचं जे तूप येतं ना त्या पद्धतीचं, म्हणजे म्हशीच्या तुपासारखंच वाटत होतं मला. आणि असं वाटत होतं की त्यावर हळद टाकली आणि त्याला पिवळं केलं आणि ते फार जास्त ना उकडून घेतलं आहे तुपाला. आणि त्याची जी बेरी असते ना ती जळाल्यावर कशी कसं टेस्ट येतं जळल्यासारखं, तसं त्या तुपाला सेम तसंच येत होतं. तर माहीत नाही, आता फोडलं होतं पॅकेट, टाकलं होतं, आता वापरल्यावरच कळेल की किती चांगलं आहे किती नाही. खरं तर मी स्पूनमध्ये घेऊन टेस्ट करण्याचा प्रयत्न केला, पण मला असं डायरेक्ट तूप असं खायला होत नाही, पण तरी मी ट्राय केलं, पण मला ते ना असं छान असं वाटलं नाही, काय माहिती काय.
खा की.
आई गरम आहे.
हां. आणि परवाच्या दिवशी ना बाटा रोनू आवाज कमी कर बेटा थोडा. तर परवाच्या दिवशी ना जेव्हा मी मंदिरातनं आले होते आणि त्यानंतर ना जो इथं राहिलं होतं लावायचं, हे बघा इथं राहिला होता थोडंसं लावायचा आणि इथे पण राहिला होता, तर पूर्ण लावलं आहे आता. आणि हे बघा
वाव, हे तरी बघितलंच नाही इकडे लावलं ते.
कसं काय बघितलं नाही, परवाचं लावलं आहे ते सोमवारचं. तर हे बघा हे आता असा लुक झाला इथला पूर्ण लावून, आणि इथे पण सेम.
मम्मा मी एक असं खातो.
तर हे असं झालंय. तर त्या दिवशी ना मी लावलं आणि लावल्यानंतर तुम्हाला तर माहितीच आहे सर्दी झाली होती, तर अजिबात इच्छा होत नव्हती, म्हणून बेडरूममध्ये जाऊन मी झोपले होते. ते लावल्यानंतर तर व्हिडिओ वगैरे काही केला नव्हता, तर दाखवलं नाही, काल पण नाही दाखवलं, तर म्हटलं चला आज दाखवूया. तर लावून झालं आहे पूर्ण, जे आहे हॉल कंप्लीट झाला आहे माझा वॉलपेपर लावून.
तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.